नमस्कार, समस्या तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत करतो. आज वीस वर्षापासून एका संस्थेमध्ये काम करणाऱ्या दोन सेविकेला ज्यावेळेस परमनंट करण्याची वेळ येते त्यावेळेस त्यांना घरी बसवलं जातं आहे. कारण कशा पद्धतीनं मुरुड संस्थेत नावाजलेली मुरुडची जनता महाविद्यालय विद्यालय जनता विद्या मंदिर म्हणून आहे आणि एक नावाजलेली शाळा त्या ग्रामीण भागामधली आहे, मुरुड श- ग्रामपंचायतीमध्ये मधली शाळा आहे. ज्या पद्धतीनं त्या महिलांवर अन्याय झालेला आहे, कालपासून ते ह्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांनी वीस वर्ष त्या संस्थेला सेवा दिलेली आहे आणि त्या सेवेचं सेवा दिल्यानंतर त्यांचा मान सन्मान करून त्यांना रिटायर करायला पाहिजे होतं, तर त्यांना त्या संस्थेतनं बडतर्फ केलं. आणि बडतर्फ का केलं? कारण दुसरं दुसरी बॉडी त्या ह्याच्यावर आलेली आहे, त्यामुळं त्यांना बडतर्फ केलेलं आहे. कारण जे सदा सभासद किंवा जे संस्थापक अध्यक्ष आहेत त्या माध्यमातून त्यांनी वाचासुद्धा फोडली होती. शिक्षण अधिकाऱ्यांचं पत्रसुद्धा त्या संस्थेला त्यांनी नेऊन दिलेलं आहे. त्या अ, संस्थेने त्याची दखलसुद्धा घेतलेली नाहीत. माझ्यासोबत ननवरे मॅडम आहेत. ननवरे मॅडम, तुम्ही काय म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होता? तुमचं नाव काय?
माझं नाव पार्वती बालाजी नन्नवरे आणि मी
वगैरे काय तुम्हाला दिले का?
नाही काय द्यायला.
पगार कशी देत होते?
पगार आम्हाला महिन्याला आम्हाला खात्यावर येत होती.
म्हणजे म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांचं पेमेंट जे बँक खात्यावर होतं, बँक अकाउंटवर होतं. आज त्यांना वीस वर्षापासून त्या ठिकाणी त्यांनी सेवा दिलेली आहे. शासनाचं शिक्षण अ, अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं सुद्धा असताना त्यांचं पत्र त्या संस्थेच्या काही अ, ल- का- लोकांनी कचऱ्याच्या टोपलीमध्ये टाकलेलं आहे. शिक्षण अधिकारी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणं गरजेचं आहे. आणि ह्या महिलांना वीस वीस वर्ष जर आपल्या आयुष्याचे वीस वीस वर्ष जर त्या संस्थेला ते देत असतील तर त्यांना जर उपाशी मरण्याची उपासणी उपोषण करण्याची जर वेळ येत असेल तर शैक्षणिक संस्था कुठल्या थराला पोचलेल्या आहेत हे ह्या ठिकाणी पुरावे
<laughs>
खिचडी करायला.
कोण म्हणलं येऊ नका?
मुख्याध्यापक म्हणले.
आज जनता विद्यालयाचे मुख्याध्यापक एच एम हेडमास्टरला दोन वेळेस पोलीस क्राईम न्यूज लाईव्हच्या माध्यमातून फोन केलेला आहे. किती माजुरडा एच एम आहे, किती माजुरडा आज तो मुख्याध्यापक आहे, कारण पत्रकारांचा सुद्धा फोन उचलत नाही. ज्या पद्धतीनं ह्या महिलांना त्यांनी न्याय द्यायला पाहिजे होता, दुसऱ्या महिला घेतल्यात का?
हा, त्यांनी दुसऱ्या महिला लगेच घेतल्या. ती महिला दुसऱ्या दिवशीपासूनच आल्या लगेच. त्या महिलाला म्हणाले की ह्यांना काहीच काम करू देऊ नका.
बघा कशा पद्धतीनं इथं संशय आहे की त्या महिला दुसऱ्या नवीन महिला लावलेल्या, त्याचं कारण फक्त एकच असू शकतंय, एक तर त्या महिलांकडनं त्या एच एमनं हेडमास्टरनं पैसे घेतले असतील, नाहीतर काहीतरी आमिष त्या महिलांना दाखवून त्यांच्या ह्या महिलांना दोन्ही महिलांना वीस वर्ष सेवा दिलेली अस असताना देखील काढलं. ह्याच्या पाठीमागं गूढ काहीतरी आहे, कारण असल्याशिवाय ह्यांना काढलेलं नाही. तुमच्याकडनं काय चूक वगैरे झाली ती?
चूक नाही. एकदा सह्या घेतल्या की साहेब याच्यात आपल्याला तुमची पगार वाढवायची, मग सह्या करा. मग ती काय म्हणते, तुम्ही राजीनामा दिलाय का?
म्हणजे म्हणजे बघा कशा पद्धतीनं फ्रॉडचा म्हणजे फसवा फसवा फसवी करणारा गुन्हा सुद्धा हेडमास्टरनं केलेला आहे. ला लातूर जिल्ह्यामधील मुरुड एक अत्यंत मोठं बाजारपेठ असणारं ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जनता विद्या महाविद्यालयात, जनता विद्या मंदिरात कशा पद्धतीनं पाप झालेला आहे आणि ते पाप हेडमास्टर जाधवनं केलेलं आहे. शिक्षण अधिकाऱ्यांनी सुद्धा आज ह्यांना खोटं बोलून सह्या घेतलेल्या आहेत. हेडमास्टर.